दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड येथील सार्वजनिक नवरात्रोत्सव 2025 दुर्गा मातांचं विसर्जन मोठ्या उत्साहात संपन्न. खेड रोटरी क्लबतर्फे सालाबादप्रमाणे रावण दहनाचा कार्यक्रम पार. माजी आमदार शिक्षण महर्षी तुबा कदम यांचा 15वा स्मृतिदिन आणि कुणबी समाजोन्नती संघ 105वा वर्धापन दिन संपन्न. बाळू सनगरे यांना विशेष समाजभूषण प्रदान. विकास कामासाठी आसुद ग्रामस्थांचा शिवसेनेत प्रवेश आणि हेड कॉन्स्टेबल अतुल ठाकूर यांची नाशिक येथे बदली. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी शिवसेना नवरात्रोत्सव 2025 खेडची माऊलीची विसर्जन मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत मोठ्या उत्साहाच्या वातावरणात काढण्यात आली. त्याचप्रमाणे खेडमधील उबाठा गटाची अंबामाता राजवैभव प्रतिष्ठान आयोजित अंबाभवानी तसेच इतर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांच्या दुर्गामातेचा विसर्जन सोहळा पार पडला. खेड रोटरी क्लबतर्फे सालाबादप्रमाणे रावण दहनाचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी रोटरी क्लब मेंबर व PI Ahire साहेब यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आलं. दुष्टप्रवृत्तींचा नाश करण्यासाठी गेली 10 वर्ष रोटरी क्लबतर्फे रावण दहनाचा कार्यक्रम करण्यात येत असल्याचं रोटरी क्लबचे विश्वास सोमण यांनी सांगितलं. यावेळी रोटरी क्लबचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. प्रथम रोटरी क्लब खेडतर्फे मी सर्व खेडवासियांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि आजचा जो आज कार्यक्रम आहे, रावण दहन कार्यक्रम, हा गेले 10 वर्ष आम्ही सातत्याने ठेवतो. मध्ये अनेक पावसाच्या अडचणी येतात, पण त्यावरही मात करून हा कार्यक्रम आम्ही करतो. खेडवासियांना रावण दहन हे एक आकर्षण असते आणि अनेक बालगोपाल, लहान मुलं संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून स्टेज इथे गर्दी करतात आणि रावण दहन आनंद घेतात. रावण दहन करतो म्हणजे आपण या दुष्ट प्रवृत्ती ज्या आहेत त्यांचा सर्वांचा नाश करतो, त्या जाळून टाकतो आणि येणाऱ्या नवीन वर्षात चांगल्या प्रवृत्तीचा आपण एक ध्यास घेतो आणि त्याप्रमाणे आपलं वर्ष हे पूर्णपणे जातं. रोटरी क्लबतर्फे सर्वांना शुभेच्छा आणि मी इथेच थांबतो.
डॉक्टर अक्षय पवार आणि डॉक्टर श्रद्धा पवार यांच्या श्रीराम क्लिनिकचं उद्घाटन विजयादशमीच्या मुहूर्तावर करण्यात आलं. यावेळी वरवली गावच्या सरपंच प्राजक्ता यादव, वरवलीचे शाखा प्रमुख दीपक यादव, चाटव येथील प्रतिष्ठित नागरिक हरी गोरे, चाटव ग्रामपंचायत सदस्य राम कदम, वरवलीचे माजी सरपंच प्रदीप यादव, वरवली ग्रामपंचायत सदस्य संतोष यादव, मिथुन यादव, तुषार आयरे आदी मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्याचे माजी आमदार, शिक्षण महर्षी, समाज नेते तुबा कदम यांचा 15वा स्मृतिदिन सोहळा आणि कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांचा 105वा वर्धापन दिन खेड तालुक्यातील भरणे नवभारत विद्यालय या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर चिपळूणचे प्रसिद्ध उद्योजक वसंत उदेक, उद्योजक सुयश पाष्टे, संघाचे आजी माजी सर्व पदाधिकारी, बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात कुणबी समाजोन्नती संघाचा 105वा वर्षाचा प्रवास आणि खेड तालुक्याचे माजी आमदार शिक्षण महर्षी तुबा कदम यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशाने समाजातील अनेक क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये शिक्षण क्षेत्रामधून किशोर आदवडे, वैद्यकीय डॉक्टर श्रेया चांदिवडे, क्रीडा स्वप्नील बैकर, कला सांस्कृतिक अमित दिवाळे, उद्योग उमेश नक्षे, कृषी दत्ताराम शिबे, अध्यात्म गणपती येसरे, समाजभूषण प्रकाश जाधव तर विशेष पुरस्कार बाळू सनगरे यांना प्रदान करण्यात आला. दापोली तालुक्यातील कोकंबाळी येथील संपर्क कार्यालयात आसूद गावातील ग्रामस्थांनी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात पार पडला. योगेशदादांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून संपूर्ण आसूद ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी चिरेखाण व्यावसायिक पांडुरंग बांद्रे, आसूद ग्रुप ग्रामपंचायत सरपंच कल्पेश कडू, सुभाष बेनेरे, अविनाश चव्हाण आणि इतर ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, नगराध्यक्षा कृपाताई घाग, उपनगराध्यक्ष खालिद रखांगे, तालुका प्रमुख उन्मेष राजे, प्रकाश कालेकर, विधानसभा क्षेत्र संघटक प्रदीप सुर्वे, महिला पदाधिकारी चारुता कामतेकर, दीप्ती निखारगे, संग्राम कदम, युवा तालुका प्रमुख अमित पारदुले आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड पोलीस ठाण्याचे police head constable Atul Thakur यांची नाशिक शहर पोलीस ठाण्यात बदली झाल्याने त्यांना खेड येथे निरोप देण्यात आला. अतुल ठाकूर यांनी रत्नागिरी जिल्ह्यात 18 वर्ष कौतुकास्पद काम केलं. रत्नागिरी मुख्यालय, राजापूर, चिपळूण आणि खेड येथे त्यांनी सेवा बजावली. या काळात त्यांनी अनेक गुन्ह्यांची उकल केली. अनेक सामान्य नागरिकांना न्याय मिळवून दिला. चिपळूण येथे त्यांनी प्रभावी काम केलं. त्यांची खेडहून जिल्हा बदली झाल्याने पोलीस निरीक्षक श्री आयरे आणि केंद्रे यांनी त्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित केलं आणि निरोप देऊन भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटण्याची प्रथा आहे. खेड तालुक्याची ग्रामदेवता असलेली श्रीदेवी खेडजाई रेडजाई मंदिरामध्ये दसऱ्याच्या दिवशी सोने लुटण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी देवस्थानचे पदाधिकारी, मानकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गांधी जयंतीनिमित्त विकसित फुरुस ट्रस्ट आणि संतोष अब्गुल प्रतिष्ठान दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने हवाबी बॉईज विंग, दयाळ फाटा, फुरुस येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराण पठणाने करण्यात आली. विकसित ट्रस्टचे अध्यक्ष मौलाना वजुद्दीन परकार यांनी पाहुण्यांचं आणि रक्तदात्यांचं मनपूर्वक स्वागत केलं. त्यानंतर शहाबुद्दीन परकार यांनी रक्तदानाचं महत्त्व पटवून सांगितलं आणि ट्रस्टच्या अखंड कार्याबद्दल कौतुक केलं. त्यांनी ट्रस्टने यापूर्वी हाती घेतलेल्या विविध समाजोपयोगी प्रकल्पांचा उल्लेख करून त्यांच्या सातत्यपूर्ण कामगिरीवर प्रकाश टाकला. विशेष म्हणजे फुरुस गावात प्रथमच रक्तदान शिबिराचं आयोजन झालं असून गावकऱ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला. कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन युकेमधून बर्न अँड प्लास्टिक सर्जरीमध्ये MS केलेल्या डॉक्टर आबिदा आरिफ परकार यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आलं. आपल्या भाषणात त्यांनी आयोजकांचं अभिनंदन करताना रक्तदान म्हणजे गरजूला जीवदान असा उल्लेख केला. कार्यक्रमाची सांगता ट्रस्टचे उपाध्यक्ष आरिफ परकार यांनी आभार प्रदर्शन करून केली. त्यांनी रक्तदाते, ग्रामस्थ आणि सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले. सचिव फैज हसन परकार, फैज इब्राहिम परकार, फहीम परकार, साकिब परकार, इम्तियाज परकार, गावातील तरुण मंडळी आणि ट्रस्टमधील इतर कार्यकर्त्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले.
या शिबिराला तब्बल 48 रक्तदात्यांनी प्रत्येकी 350 मिली रक्तदान करून मौल्यवान योगदान दिलं. हा उपक्रम गावच्या सामाजिक कार्याच्या प्रवासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला असून करुणा आणि सामूहिक जबाबदारीचा संदेश देऊन गेला. रक्तदान शिबिर हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो जीवन वाचवण्याचा पवित्र उपक्रम होता, जो फुरुस गावच्या इतिहासात दीर्घकाळ लक्षात राहील. निसरड्या रस्त्यामुळे एसटीचा टायर रस्त्याच्या बाजूला चिखलात खचल्याने महाडमध्ये अपघात झालाय. महाड फाळकेवाडी बसला ताम्हणे गावाजवळ अपघात झाला. यामध्ये दोन महिला किरकोळ जखमी झाल्या. त्यांना ताबडतोब विन्हेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार देऊन घरी पाठवण्यात आलं. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर यांनी नवरात्रोत्सवानिमित्त खेड शहरातील क्षेत्रपाल नवरात्रोत्सव मित्रमंडळ, गुजराळी नवरात्रोत्सव मित्रमंडळ येथे सदिच्छा भेट देऊन श्री अंबे भवानी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी भाजपा तालुका सरचिटणीस भूषण काणे, राजवैभव प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष राहुल पाटणे, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक रहीमभाई सहीबोले, नईम चौगुले, अंकुश मिर्लेकर, सर्वेश पवार उपस्थित होते. जेसीआय खेडतर्फे सॅल्यूट टू सायलेंट स्टार अंतर्गत खेड डेपो येथे कार्यशाळा आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खेड जेसीसचे अध्यक्ष अमर दळवी, संकेता पिष्टे, मधुर पेठे, कपिल कोळेकर यांच्यासह सदस्य आणि खेड डेपोचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक खेड. आज JCI Khed मार्फत सायलेंट टू स्टार या माध्यमातून खेड आगारातील यांत्रिक कर्मचाऱ्यांचा सत्कार झाला. यांत्रिक कर्मचाऱ्यांचा कधीही सत्कार होत नाही, मात्र JCI मार्फत जे पडद्यामागचे जे हिरो असतात त्यांचा आज जो सत्कार झाला, मी आज JCIचे खेड आगारामार्फत आभार मानतो.
नमस्कार, मी JFD Amar Dalvi, अध्यक्ष JCI Khed. JCI खेडच्या वतीने आज आपण जो आपला खेडचा ST आगार आहे या ठिकाणी सॅल्यूट टू सायलेंट स्टार हा कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सॅल्यूट टू सायलेंट स्टार या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण जे खेडमधील किंवा आपल्या या आजूबाजूच्या परिसरातील जे काही कामगार असतात की कारागीर असतात, पडद्यामागे त्यांचे काम चालू असतं, त्याच्यामध्ये आपण वायरमॅन असतील, पोस्टमॅन असतील यांचा याच्या अगोदर सन्मान केलेला आहे. तर आज आपण जे खेड ST आगारात जे मेकॅनिकल काम करत असतात की ST रस्त्यावर चालत असते, आपण संपूर्ण महाराष्ट्रभर बघत असतो ST सुरळीतपणे चालत असते आणि हे सुरळीत ठेवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून होतं असे जे वर्क या कार्यशाळेतील जे सर्व कारागीर आहेत, जे मेकॅनिक आहेत, यांचा आपण या JCIच्या खेडच्या वतीने आपण त्यांना सन्मान केला आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या वाहिनीच्या वतीने येथील जे सर्व कारागीर आहेत यांना पुन्हा एकदा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय JCI.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.